आधुनिक भारत, आधुनिक विश्व आज एकदम वेगळंच दिसतंय. आधुनिक आजच्या काळात काय आहे आपल्याकडे? टेक्नॉलॉजी आहे, तांत्रिक गोष्टी फार आहेत, मोबाईल, व्हिडिओज है ना. आज जसं बोलणं झालं आपलं, आपण घरी गेल्यानंतर आपलं सहज हातामध्ये मोबाईल पुन्हा येणार आहे. हां, जसं काहींच्या हातात आता मोबाईल आहेच, काहीतरी शूट करतोय आपण. मोबाईल म्हणजे आपलं जीवनसाथी. हां, मोबाईलशिवाय जीवन नाही असं झालेलं आहे आता. ऐकणं कमी आहे. जसं आता मी इथे बसलो आहे, शंभर लोक आपण इथं आहोत, एक बोलतो आणि शंभर लोक ऐकतात. पण आता झालं काय, ऐकणं कमी झालंय, बोलणंही कमी झालंय, मोबाईल पाहणं जास्त आहे. हां, ओ टी टी प्लॅटफॉर्म हे पाहणं जास्त आहे. त्याच्यामुळे विचार करण्याची शक्ती हळूहळू मंद होत चालली आहे. ऐकून विचार न करणे, आपली मतं व्यवस्थित न मांडणे, पुस्तकं न वाचणे, हे या आधुनिक विश्वाचाच एक दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. आणि असाही तुम्ही विचार करू शकता, हे आधुनिक काळ, हे आधुनिक तंत्रज्ञान अगोदर आलं असतं शंभर वर्षांपूर्वी, दोनशे वर्षांपूर्वी, तीनशे वर्षांपूर्वी, मग काय झालं असतं याच्यामध्ये? ज्ञानेश्वरांना टिपता आलं असतं आपल्याला. मग ज्ञानेश्वरांची भगवद्गीता आपल्याला रेकॉर्ड करता आली असती फिजिकल शरीर रूपामध्ये. संत तुकाराम आज आपल्याला पाहायला मिळाले असते, बरोबर ना? सगळेच दिसले असते आपल्याला त्याच्यामध्ये. मग आमची काही गरजच नव्हती, है ना? कोणाचीच गरज नव्हती, कारण की सगळे व्हिडिओ ज्ञानेश्वरांनी काय सांगितलं, तुकारामांनी काय सांगितलं, यूट्यूबवर जा, तिसऱ्या माध्यमाची गरजच नाही. त्यांनी जे सांगितलं ते आपण ऐकायचं सरळ. पण त्यांचा प्रभाव जास्त का? कारण की मोबाईल सुविधाच नव्हती. लोक बसायचे, ऐकायचे, श्रवण समजून घ्यायचे, घरी जायचे, अभ्यास करायचे. आता तेव्हा जेव्हा तुम्ही माझ्यासमोर बसता किंवा अशा प्रोग्राममध्ये येता, तुम्ही अगोदर थकलेले असतात मोबाईल बघून बघून, रोज पाहून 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 ऊर्जाच नाही आहे. एक famous industrialist, I think businessman आहे, ॲमेझॉनचेच चीफ आहेत. त्यांचा एक सुरुवातीचा एक तास दिवसाचा स्क्रीन फ्री असतो, म्हणजे मोबाईलला हातच लावायचा नाही. सुरुवातीचा दिवस मला माझ्यासाठी करायचा आहे, माझ्या कामासाठी करायचा आहे. त्यांनी तिथून सुरुवात घेतली आणि त्याचा बदल त्यांना दिसतो त्यांच्या कामामध्ये. आपल्याला ह्या गोष्टींना समजून घ्यायचं आहे.